भारत आणि इंग्लंड यांच्यातील पाच कसोटी सामन्यांची मालिका दोन दोन अशा बरोबरीत सुटली. मालिकेतील पहिला आणि तिसरा सामना इंग्लंडने तर दुसरा आणि पाचवा सामना भारताने जिंकला. चौथा सामना अनिर्णित राहिला. भारतासाठी महत्त्वाच्या असलेल्या पाचव्या सामन्यात पाच दिवसांत चाळीस फलंदाज बाद झाले. दोन्ही संघ प्रत्येकी दोन वेळा ऑलआउट झाले. नाणेफेक जिंकून इंग्लंडने गोलंदाजीचा निर्णय घेतला. भारताने पहिल्या डावात दोनशे चोवीस आणि दुसऱ्या डावात तीनशे शहाण्णव धावा केल्या. इंग्लंडने पहिल्या डावात दोनशे सत्तेचाळीस आणि दुसऱ्या डावात तीनशे सदुसष्ट धावा केल्या. भारताने सामना सहा धावांनी जिंकला. कसोटी क्रिकेटच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय संघाने परदेशात खेळताना मालिकेतील पाचवा कसोटी सामना जिंकला. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात कमी फरकाने भारताने हा विजय मिळवला. शेवटच्या दिवशी जिंकण्यासाठी इंग्लंडला पस्तीस धावांची आणि भारताला चार विकेटची आवश्यकता होती. या टप्प्यावर भारताचा मोहम्मद सिराज हा चमकला. त्याने चार पैकी तीन विकेट घेतल्या आणि प्रसिद्ध कृष्णाने एक विकेट घेतली आणि भारताचा विजय झाला. मोहम्मद सिराजने या सामन्यात एकूण नऊ विकेट घेतल्या, तोच सामनावीरही झाला. या मालिकेत सर्वाधिक सातशे चोपन्न धावा करणारा शुभमन गिल मालिकावीर झाला. गिल व्यतिरिक्त हॅरी ब्रुक पण मालिकावीर झाला. हॅरी ब्रुकने पन्नास डावांत दहा कसोटी शतके केली.